नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र प्रणालीमार्फत 20 फेब्रुवारीनंतर शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर जाहिराती येणार आहेत. त्यामुळे रिक्त पदांची माहिती जाणून घेणं आपल्याला गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील या ठिकाणी रिक्त पदांची माहिती, पहिली ते पाचवी, अंडर ग्रॅज्युएट टीचर आणि ग्रॅज्युएट टीचर यांची माहिती आता आपण पाहणार आहोत. आपल्या हाती ती माहिती लागलेली आहे. पवित्र प्रणालीमार्फत करण्यात येणाऱ्या पदभरतीचा हा आढावा आहे. एकूण 34 जिल्ह्यांची माहिती उपलब्ध झालेली आहे. 7 विभागामध्ये ही माहिती आहे. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. ज्यांनी आत्तापर्यंत हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी मित्रांनो या व्हिडिओच्या खाली लाल रंगातील सबस्क्राईब शब्दावर क्लिक करा, त्यानंतर बेल चिन्ह प्रेस करा. त्यामुळे अशीच पवित्र पोर्टल किंवा शिक्षक भरतीविषयी महत्त्वाची माहितीची अपडेट सर्वात अगोदर ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया. रिक्त पदांची माहिती आहे रायगड जिल्ह्यामधील बघा, रायगड म्हणजे कोकण विभागातील रायगड जिल्ह्यातील पहिली ते पाचवीसाठी 349 जागा रिक्त आहेत. 210 जागा सहावी ते आठवीसाठी आहेत. 559 जागा या रायगड जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत भरतीसाठी, पवित्र पोर्टलद्वारे भरतीसाठी. पालघर जिल्ह्यामध्ये 359 जागा आहेत पहिली ते पाचवीच्या, सहावी ते आठवीच्या 803 जागा आहेत. 1162 या सर्वाधिक जागा पालघर जिल्ह्यामध्ये आहेत. मात्र पेसामध्ये मात्र मित्रांनो त्या ठिकाणी काही जागा आहेत. रत्नागिरीमध्ये बघा 555 जागा आहेत पहिली ते पाचवी आणि 243 जागा या सहावी ते आठवीच्या आहेत. एकूण 798 जागा या रत्नागिरीमध्ये रिक्त आहेत भरतीसाठी. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 109 जागा पहिली ते पाचवीच्या आहेत, 327 जागा सहावी ते आठवीच्या आहेत. एकूण 436 जागा या 436 जागा या पवित्र पोर्टलद्वारे भरतीसाठी रिक्त आहे. एकूण कोकण विभागातील रिक्त जागांची आकडेवारी सर्व जिल्ह्यांची बघा, 5 जिल्हे आहेत त्यांच्या जर आकडेवारी आपण पाहिली तर मित्रांनो ठाणे, आता ठाण्यामध्ये 0 जागा आहेत. मात्र 4 जिल्ह्यांची जर आपण या ठिकाणी बेरीज केली तर 1372 त्यांनी बेरीज केली आहे. 1583 सहावी ते आठवीची, 1 ते पाचवीची 1372, एकूण 2995 सॉरी 955 म्हणजे जवळजवळ 3000 मित्रांनो या ठिकाणी जागा रिक्त आहेत पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर 5 जिल्ह्यांचा समावेश होतो. महत्त्वाची आकडेवारी मित्रांनो, पुण्यामध्ये पहिली ते पाचवीसाठी 347 जागा रिक्त आहेत आणि 262 जागा या सहावी ते आठवीसाठी आहेत. एकूण 609 जागा पहिली ते आठवीसाठी आहेत. साताऱ्यामध्ये 415 जागा पहिली ते पाचवीसाठी आहेत, 220 जागा या सहावी ते आठवीसाठी आहेत. एकूण 635 जागा या साताऱ्यामध्ये पहिली ते आठवीसाठी रिक्त आहेत. सांगलीमध्ये बघा 440 जागा मित्रांनो, 440 जागा या पहिली ते पाचवीसाठी आहेत, 182 जागा सहावी ते आठवीसाठी आहेत. एकूण 622 जागा आहेत. सोलापूरमध्ये 324 जागा पहिली ते पाचवी आणि 0 जागा सहावी ते आठवीसाठी आहेत. कोल्हापूरमध्ये 626 जागा पहिली ते पाचवीसाठी आहेत आणि 0 जागा या सहावी ते आठवीसाठी आहेत. एकूण आकडेवारी जर आपण पाहिली पुणे विभागाची तर 2152 या जागा पहिली ते पाचवीच्या आहेत आणि 664 जागा या सहावी ते आठवीच्या आहेत. 2816 जागा मित्रांनो, 2816 जागा या एकूण भरतीसाठी रिक्त आहेत. मित्रांनो, बाकीची जी आकडेवारी या ठिकाणी दिलेली आहे की तपासणीसाठी गेलेली पूर्ण करून मावक कडे गेलेली. त्या आकडेवारी मित्रांनो प्रशासकीय बाबींसाठी आहे. आपल्याला मात्र या ठिकाणी रिक्त जागा किती आहे जाणून घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ मोठा होईल मात्र त्यासाठी मित्रांनो त्या आकडेवारी मी सांगत नाही, फक्त रिक्त जागांची माहिती सांगत आहे. त्यामुळे मित्रांनो आपण ती रिक्त जागांची माहिती पाहूया. या ठिकाणी कमी कालावधीमध्ये जास्त माहिती मिळण्यासाठी प्रयत्न आहे. नाशिक विभागाची माहिती बघा. नाशिक विभागामध्ये 423 जागा पहिली ते पाचवीच्या आहेत, 438 जागा या सहावी ते आठवीच्या आहेत. एकूण 861 जागा या नाशिक जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत. धुळ्यामध्ये 28 जागा पहिली ते पाचवीच्या आणि सहावी ते आठवीच्या 0 जागा आहेत. जळगावमध्ये 221 जागा पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीच्या 133 जागा, एकूण 1 ते 8वी जळगावमध्ये 354 जागा आहेत. अहमदनगरमध्ये 10 जागा आहेत फक्त, मोठा जिल्हा आहे मित्रांनो, फक्त 10 जागा रिक्त आहेत पहिली ते पाचवीच्या आणि 44 जागा सहावी ते आठवीच्या आहेत, एकूण 54 जागा आहेत. नंदुरबारमध्ये 129 जागा आहेत पहिली ते पाचवीच्या आणि 125 जागा सहावी ते आठवीच्या, एकूण 254 जागा आहेत. त्यानंतर मित्रांनो नाशिकमध्ये एकूण आकडेवारी बघूया आपण. पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी 811 जागा पहिली ते पाचवी आणि 740 सहावी ते आठवी, एकूण 1551 जागा या नाशिक जिल्ह्यामध्ये आहेत. जवळजवळ 1500 जागा या नाशिक विभागामध्ये आहेत. नाशिक विभागाची आकडेवारी बघा, पण पाहिलेली. आता औरंगाबाद विभागामध्ये पाहूया. औरंगाबादमध्ये बीड, औरंगाबाद, जालना, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड आणि उस्मानाबाद. सकाळी आपण महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये पाहिलं की मराठवाड्यामध्ये खूप कमी जागा रिक्त आहेत. मित्रांनो काही या ठिकाणी जिल्ह्यांनीच माहिती सादर केलेली नाही, त्यामुळे त्या जिल्ह्यांच्या या ठिकाणी आकडेवारी 0-0 दाखवलेली आहे. औरंगाबादमध्ये 337 जागा आहेत मित्रांनो पहिली ते पाचवीच्या आणि 334 जागा या सहावी ते आठवीच्या आहेत. एकूण 671 जागा आत्ता औरंगाबादमध्ये भरतीसाठी रिक्त आहेत. बीडमध्ये 0 आहेत. जालन्यामध्ये 244 जागा आहेत पहिली ते पाचवी आणि 251 सहावी ते आठवी, एकूण 495 जागा रिक्त आहेत. परभणीमध्ये 417 जागा आहेत पहिली ते पाचवी आणि 0 जागा सहावी ते आठवी. हिंगोलीचे 0, लातूरचेही 0, दोन्ही आहेत मित्रांनो पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवी. नांदेडमध्ये बघा 22 जागा फक्त ग्रॅज्युएट टीचरसाठी आहेत सहावी ते आठवीसाठी, 0 जागा पहिली ते पाचवीसाठी. उस्मानाबादमध्ये 0 या ठिकाणी आकडेवारी आहे. मराठवाड्यामध्ये म्हणजे औरंगाबादमध्ये फक्त 998 जागा पहिली ते पाचवी आणि 6 ते 7 जागा, 607 जागा या सहावी ते आठवी, एकूण 1605 जागा, 1605 जागा या भरतीसाठी पवित्र पोर्टलवर रिक्त आहेत. अमरावती विभागामध्ये पाहूया. अकोल्यामध्ये 4 जागा आहेत मित्रांनो पहिली ते पाचवीच्या आणि 0 जागा सहावी ते आठवीच्या. अमरावतीमध्ये 68 आहेत पहिली ते पाचवीच्या, 0 जागा सहावी ते आठवीच्या. बुलढाण्यामध्ये 364 जागा आहेत, त्या जागा मित्रांनो एकूणमध्ये आहेत म्हणजे सहावीच्या आठवीच्या 0 जागा आहेत. 364 जागा पहिली ते पाचवीच्या आहेत बुलढाण्यामध्ये. 277 सर्वाधिक बघा मित्रांनो यवतमाळमध्ये जागा आहेत 277, 140 सहावी ते आठवीच्या, एकूण 417 जागा या बुलढाण्यामध्ये सॉरी यवतमाळमध्ये आहे.
वाशिममध्ये 35 जागा आहेत मित्रांनो, पहिली ते पाचवी आणि 10 जागा सहावी ते आठवी, एकूण 45 जागा आहेत. माहिती आकडेवारी मित्रांनो अधिकृत आहे, त्यामुळे माहिती काळजीपूर्वक पहा. अमरावती विभागामध्ये एकूण 748 जागा पहिली ते पाचवी आणि 150 जागा सहावी ते आठवी, एकूण 898 जागा या भरतीसाठी मित्रांनो रिक्त आहेत. शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवर या जागा रिक्त आहेत. शेवटचे विभाग आहे नागपूर विभाग, सातवा विभाग आहे मित्रांनो. याच्यामध्ये 6 जिल्ह्यांचा समावेश होतो: नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली. नागपूर आणि वर्ध्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी 0 जागा त्यांनी दाखवलेल्या आहेत, अद्याप त्यांनी माहिती सादर केलेली नाही. भंडाऱ्यामध्ये बघा मित्रांनो 12 जागा पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठी 77 जागा, एकूण 69 जागा या 89 जागा या भंडाऱ्यामध्ये रिक्त आहे. गोंदियामध्ये 4 जागा आहेत मित्रांनो पहिली ते पाचवीसाठी आणि 99 जागा सहावी ते आठवीसाठी, 103 जागा गोंदियामध्ये आहेत. चंद्रपूरमध्ये 99 जागा पहिली ते पाचवी आणि 19 जागा सहावी ते आठवीसाठी, 118 जागा आहेत. गडचिरोलीमध्ये 202 जागा पहिली ते पाचवी आणि 24 जागा सहावी ते आठवीसाठी, एकूण 226 जागा आहेत. नागपूर विभागामध्ये 4 जागा आहेत बघा, 317 जागा आहेत पहिली ते पाचवीच्या मित्रांनो, एकूण आज सगळी 6 जिल्ह्यांची, आणि 219 जागा या सहावी ते आठवीच्या आहेत. एकूण 536 जागा या नागपूर विभागामध्ये रिक्त आहेत. जिल्हा प्रशासन जर आकडेवारी आपण अख्ख्या राज्यातील पाहिली मित्रांनो, आता सध्या हाती आलेली जेवढे जिल्हा प्रशासनाची आहेत तेवढ्या जिल्हा प्रशासनाची मित्रांनो आकडेवारी हाती आलेली 34 जिल्हा प्रशासनाची या ठिकाणी माहिती आलेली आहे. 6398 पहिली ते पाचवी आणि 3963 अशी मिळून 10,361 मित्रांनो जागा या पवित्रद्वारे भरतीसाठी आता रिक्त आहेत. अजूनही या ठिकाणी आकडेवारी बदलणार आहे, कारण मित्रांनो या ठिकाणी खाली लिहिलेलं आहे की पेसा आणि नवीन आलेल्या आरक्षणाविषयक धोरणानुसार रिक्त जागांची आकडेवारी ही बदलणार आहे. ही आकडेवारी अस्थायी स्वरूपाची आहे. आता आपण संस्थेतील रिक्त जागांची माहिती ही जिल्ह्यानुसार पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. रायगड जिल्ह्याची बघा माहिती मित्रांनो, रिक्त पदांची संख्या रायगडमध्ये 16 आहे, संस्थेमध्ये 9 संस्था आहेत. पालघरमध्ये 5 आहे, रत्नागिरीमध्ये फक्त 3 आहेत मित्रांनो, सिंधुदुर्गामध्ये 9 आहेत, ठाण्यामध्ये 0, एकूण 33 जागा या ठिकाणी रिक्त दाखवलेल्या आहेत मित्रांनो. पुण्यामध्ये बघा 50 जागा आहेत, साताऱ्यामध्ये 45 आहेत, सांगलीमध्ये 44 आहेत संस्थेतील जागा, सोलापूरमध्ये 0 आहेत, कोल्हापूरमध्ये 37 आहेत, एकूण 176 जागा या संस्थेच्या पुणे विभागातील रिक्त आहेत. नाशिक जिल्ह्याची बघा, नाशिक विभागाची पहा, नाशिक जिल्ह्यामध्ये 16 जागा आहेत, धुळ्यामध्ये 3 जागा आहेत, जळगावमध्ये 68 जागा आहेत, अहमदनगरमध्ये 39 जागा आहेत मित्रांनो, आणि नंदुरबारमध्ये 3 जागा आहेत. एकूण 129 जागा या नाशिक विभागामध्ये शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलद्वारे रिक्त आहे. औरंगाबाद विभागातील माहिती पाहूया. औरंगाबाद जिल्ह्याची बघा, या ठिकाणी औरंगाबाद जिल्ह्यामध्ये 0 जागा दाखवलेल्या आहेत.
मित्रांनो, मराठवाड्यामध्ये खूप कमी जागा रिक्त आहेत. बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी 19 जागा संस्थेमध्ये आहेत, जालन्यामध्ये 0 आहेत, परभणीमध्ये 5 आहेत, हिंगोलीमध्ये 5 आहेत, लातूरमध्ये 0, नांदेडमध्ये 0, उस्मानाबादमध्ये 0. एकूण 29 जागा मित्रांनो या औरंगाबाद विभागामध्ये रिक्त आहेत संस्थेद्वारे भरतीसाठी. अमरावतीमध्ये बघा, अकोल्यामध्ये 1 आहे, अमरावती 18 आहे, बुलढाण्यात 12 आहे, यवतमाळ 18 आहे, वाशिम या ठिकाणी 0 आहे. अमरावती विभागात एकूण 49 जागा आहेत. मेरिट जास्त जाऊ शकते मित्रांनो, या ठिकाणी जागा खूप रिक्त आहेत संस्थेतील. नागपूर विभागामध्ये मित्रांनो बघा, सॉरी, अमरावती विभागातील एकूण आकडेवारी पाहूया आपण. 49 जागा या अमरावती विभागामध्ये रिक्त आहे. नागपूर विभागामध्ये मित्रांनो नागपूरमध्ये 0 जिल्ह्यामध्ये, वर्ध्यामध्ये 1 जागा, भंडाऱ्यात 3 जागा, गोंदियात 6 जागा, चंद्रपूरमध्ये 0 आणि गडचिरोलीमध्ये 1. एकूण अशा नागपूर विभागात 11 जागा रिक्त आहेत. संस्थेत जर आकडेवारी पाहिली एकूण राज्याची आता सध्या हाती आलेली 427 जागा फक्त या पवित्र पोर्टलद्वारे भरतीसाठी तयार आहेत किंवा रिक्त आहेत. मित्रांनो, महत्त्वाची अशी माहिती वाटली म्हणून आपल्यापर्यंत व्हिडिओद्वारे पोहोचवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.